आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
की आदरणीय चंद्रकांत दादा असतील, कृष्णात पवार असतील, या ठिकाणी आमचे बाजीराव पाटील भुयाचे असतील, या सर्वच मंडळींनी आणि आमचे मार्गदर्शक सुरेश बापू ज्यांनी आम्हाला राजकीय मार्गदर्शन केलं, या सगळ्या मंडळींनी या इलेक्शनमध्ये ज्येष्ठ लोकांनी माघार घेतली. मी पहिल्यांदाच विश्वनाथ तुला सांगतो, हे सगळी ज्येष्ठ मंडळी, या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी माझ्या शब्दाखातर, माझ्या प्रेमापोटी विश्वनाथ या सगळ्यांनी माघार घेतली. आणि विश्वनाथ कोण आहे याच्यापेक्षा चंद्रदीप नरके कोण आहे आणि शिवसेनाचा झेंडा आहे हे बघून त्यांनी माघार घेतली. माझ्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये ही जी मी नावं घेतली ही मला पुढाकारानं मला मोठं करण्यामध्ये त्यांचा आशीर्वाद आहे. मोठ्या जड अंतकरणानं आम्हाला सांगावं लागतं की तुम्ही थांबा, ते विश्वनाथ ही सगळी मंडळी आहेत, आयुष्यभर ऋणानुबंध राहा. तुला निवडून आणायचं काम मी नाही आहे, ही सगळी मंडळी करतात आणि समोरची जनता करते. एका शब्दाखातर ही सगळी मंडळी तयार होते. मी आपल्याला एवढंच सांगतो, निगवे गाव आहे, या निगवे गावानं मला घडवलंय. या मतदारसंघातलं सेन्सिटिव्ह गाव कुठलं असेल, संवेदनशील गाव कुठलं असेल कृष्णातराव, तर हे निगवं आहे. हे निगवं एखाद्याला उचलून धरलं तर उचलून धरतंय आणि एखाद्यानं जर अहमपणा दाखवला, माणसाला विसरलं तर ते या माणसाला डोक्यावरनं कधी खाली घेतलं हे सुद्धा कळणार नाही. की निगवे गाव आहे, प्रेमानं आणि संयमानं आणि निगवे गावच्या लोकांची मनं जिंकता येईल एवढी आपण या उमेदवारांनी जिंका. निवास कुर्लेंचा अर्ज आम्ही ठेवला आणि चार दिवस तो माझ्याबरोबर होता, शियामध्ये फिरले. आम्हाला कल्पना नाही की एवढ्या चार दिवसामध्ये त्याच्यावर हा आघात होईल. आणि निवास कुर्लेचे सौभाग्यवती आहेत, मी तुम्हाला आजच सांगतो, त्या आमच्या ताई आहेत, त्या निवासराव असताना सुद्धा प्रचंड मताने येणार होत्या आणि आज सगळ्यांनी त्याची जबाबदारी आपण स्वीकारायची आहे. मी तुम्हाला कार्यकर्त्यांनी निवासची उमेदवारी स्वीकारायची आहे. निवासची उमेदवारी म्हणजे सगळ्या कार्यकर्ते आपण म्हणजे निवास कुर्लेची उमेदवारी हे समजून काम करा. मी तुम्हाला शब्द देतो, निवास कुर्लेंच्या आमच्या ज्या सौभाग्यवती आहेत, त्या आमच्या ताई आहेत, माझ्या भगिनी आहेत, त्यांची त्यांच्या मुलाची जबाबदारी मी इथून पुढे सांभाळेन, काळजी करू नका. निवासला मी सातत्यानं सगळी कामं देत होतो. दादांनी आतापर्यंत मला सांगितलं, ग्रामपंचायतमध्ये बघल्यापासून त्याला कामं दिली, या गावानं कामं दिली. त्याचा मुलगा सुद्धा बीई सिव्हिल आहे, तो इंजिनियर आहे. काय काळजी करू नका, मी एखाद्याची जबाबदारी स्वीकारली ती स्वीकारणार. मी अधिक काय आपल्याला सांगत नाही. धनुष्यबाण चिन्ह घेऊन आपल्या समोर आलोय. नेहमीप्रमाणे आहे, चंद्रदीप नरके लढत असला तर दादा तू एकटा लढतोय. मला एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपल्या ही निवडणूक आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे आणि ती निवडणूक तू कार्यकर्त्यांच्यासाठी लढ.
मला वाटतं या मतदारसंघामध्ये निवडणूक लढत असताना अनेक गोंधळ प्रक्रिया झाली, परंतु शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकारी समजून घेतलं. एका बाजूला नैसर्गिक युती शिवसेना भाजपची होती, परंतु आज भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मला वाटतं की राष्ट्रवादीचे ज्यांनी काँग्रेसच्या विचारधारा केली ती लोक आज भाजपची चिन्ह घेऊन लढायला लागली. मला शिवसेनेची विचारधारा काय, बाळासाहेब ठाकरे साहेबांची विचारधारा काय, आणि आज विरोधी पक्षामध्ये उमेदवार भाजपचं चिन्ह घेतात, हा कुठला हिंदुत्ववादाचा पुरस्कार आहे मला कळत नाही. की ज्या लोकांनी कायमपणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्ववादी विचाराच्या विरुद्ध काम केलं ते आज भाजपचा पुरका भरतात. खऱ्या अर्थानं असणारी भाजप ही आमच्या बरोबर आहे. आज दत्ता चौगुलेंनी भाजपमध्ये प्रवेश केला, का केला तर हिंदुत्ववादी संघटनेचा पुकार असेल का राष्ट्रभक्ती असेल ही या ठिकाणी या पक्षाकडे आहे. आणि आज जे उमेदवार झाले हे काँग्रेस माइंडेड भाजप झाले. मी एवढंच तुम्हाला सांगतो, खरी राष्ट्रवादी जी आहे ही राष्ट्रवादी सुद्धा आता या ठिकाणी राहिली नाही. जी पूर्वी जी राष्ट्रवादी माझ्या विरुद्ध उमेदवार जे लढले काँग्रेसमधनं त्याला सत्य वाचून राहत नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादी प्रयोग केला, प्रवेश केला. परंतु जी राष्ट्रवादी शिल्लक आहे त्या राष्ट्रवादीनं सुद्धा आम्हाला या ठिकाणी अनेक ठिकाणी पाठिंबा दिला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, निगवे गावच्या विकासासाठी मी सातत्यानं झटणारा माणूस आहे. आपल्याकडचं क्रीडा संकुल ज्यांनी चालू केलं, मी प्रथम मगाशी विसरलो, परंतु मी नाव घ्यायला विसरणार नाही, निगव्यातली काय नाव घेतो. आदरणीय दिग्विजय खानविलकर साहेबांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो. ज्या खानविलकर साहेबांनी क्रीडा संकुल मंजूर केलं ते काम आपण चालू केलं, एक कोटी रुपये खर्च केले, आज अपुऱ्या अवस्थेत आहे. मी तुम्हाला वचन देतो, मगाशी मुलांनी सांगितलं तीन कोटी रुपयाचा प्रस्ताव आपण परत मंजुरीला पाठवलाय, लवकरच तीन कोटी रुपये क्रीडा संकुलाला मी मंजूर करतो. आज आपल्या गावामध्ये शाळेच्या दुरुस्त्या असतील, रस्त्याची कामं असतील, अनेक विकास कामं आपण या निमित्तानं करतोय. आपल्याला कुठलंही काम अपुरं पडणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देतो. हे उमेदवार जिल्हा परिषदमध्ये गेले तर निश्चित पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करतील, चांगल्या पद्धतीचा निधी तुमच्या गावापर्यंत पोहोच करतील. आज आपली लढाई आहे ही या ठिकाणी विरोधी आघाडी बरोबर पण आहे आणि काँग्रेसच्या विचारसरणी समोर पण आहे. मला वाटतंय मी काँग्रेसच्या विरोधात लढत असताना अखंड माझं आयुष्य त्या काँग्रेसच्या विचारसरणीच्या वीस वर्षामध्ये आयुष्य गेलं. आज काँग्रेसचे उमेदवार आपल्याकडे येतील, वेगवेगळ्या लोकांना सांगायचा भ्रम निराश पर्वत करतील, काही आमचे सहकारी मित्र येतील, मला वाटते उद्या त्यांची सभा आहे. परंतु मी माझ्या मतदारसंघामध्ये मतदारसंघ टाकून कधी पळून गेलो नाही. मतदारसंघ बदलल्यानंतर अनेक लोकांनी या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं, तर चंद्रदीप नरके कधी दुर्लक्ष करणार नाही याची शाश्वती या ठिकाणी मी तुम्हाला देतो.
माझं अखंड आयुष्य आहे, तुम्हाला काळजी करू नका. माझा उद्या मी आज जाहीर करतो, मतदारसंघ कुठं पण बदलला तर शिये वडणगे निगवे या मतदारसंघामध्ये मी बाजूला कुठं जात नाही, मी गॅरंटी देतो. या लोकांनी मला घडवलं, या हिंदुत्ववादी विचारांनी मला घडवलं, या लोकांनी मला तीन वेळा विधानसभेला संधी दिली, त्या लोकांना मी कधी विसरणार नाही याची जबाबदारी देतो. सर्वसामान्य सर्वसामान्य.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.